श्रीराम जय राम जय जय राम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. भगवान शंकर, माता पार्वती, भगवान श्री गणेश आणि माता सरस्वती यांना वंदन करून आपण जो नामसंकीर्तनाचा महिमा पाहत आहोत, या कलियुगामध्ये या जडजीवाचा उद्धार करून जाण्यासाठी आपणाला नामसंकीर्तनाची गरज आहे. भगवान शंकर यांचे आराध्य, यांच्या मुखामध्ये जे नेहमी रघुकुल तिलक मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री रामचंद्र यांचे नाम असते, तेच नाम, तेच चरित्र भगवान शिवशंकर यांनी प्रभू श्री रामचंद्र यांचे सुंदर चरित्र रचल्याचे तुलसीदास आपल्या रामचरितमानस या काव्यामध्ये सांगत असून नंतर त्यांनी कृपा करून तेच चरित्र, तेच रामचरित्र माता पार्वती यांना सांगितले असून त्यानंतर भगवान शिवशंकरांनी तेच चरित्र काकभूषंडी हे रामभक्त असल्याचे पाहून त्यांना तो अधिकार दिलेला आहे. नंतर तेच रामचरित्र काकभूषंडीकडून याज्ञवल्क्य ऋषी यांना प्राप्त झाले असून त्यानंतर त्यांनी भारद्वाज मुनींना ऐकविले आणि ते दोघे वक्ता आणि श्रोता याज्ञवल्क्य ऋषी आणि भारद्वाज ऋषी समानशील समदर्शी आणि हरींची लीला जाणणारे आहेत.
ते दोघेही हरिभक्त आहेत. तुलसीदास सांगतात, तीच कथा मी वाराह तीर्थक्षेत्रामध्ये माझ्या गुरुकडून ऐकली होती. बाबांनो, रामकथा ही भगवान शंकर यांची, भगवान शंकर यांना आवडणारी, अत्यंत आवडणारी अशी ही कथा असून ती कथा पंडितांना विसावा देणारी आहे आणि सर्व मनुष्यांचे कलियुगातील पापनाश करणारी असून कलियुगरूपी सर्पासाठी मोर आहे आणि विवेकरूपी अग्नी प्रकट करण्यासाठी आर्नी म्हणजेच अग्निमंथन करण्याचे काष्ट आहे. रामकथा ही कलियुगामध्ये सर्व मनोरथ पूर्ण करणारी अशी कामधेनू आहे. जन्म मरणरूपी भयाचा नाश करणारी अशी ही रामकथा असून जे आपले भ्रम आहे, आपल्या मनामध्ये जो भ्रम आहे त्या भ्रमरूपी बेंडकांना खाऊन टाकणारी अशी ही रामकथा असून रामकथा ही असुरांच्या राक्षसांच्या सैन्याप्रमाणे भयंकर अशा नरकांचा नाश करणारी असून ती साधू पुरुष आणि देवांच्या हितांचा नाश करणारी अशी माता पार्वती आहे. संत समाजरूपी क्षीर समुद्रासाठी, संत समाजरूपी क्षीरसागरासाठी माता लक्ष्मी सारखी आहे आणि संपूर्ण विश्वाचा भार उचलून धरण्यासाठी ती अचल पृथ्वीसारखी आहे. बाबांनो, रामकथा ही माता पार्वती, माता लक्ष्मी आहे आणि माता जी आपली पृथ्वी आहे तिच्यासारखी असून ती आपला पूर्ण भार सांभाळणारी आहे. रामकथा ही यमदूतांच्या तोंडांना काळोख फासणाऱ्या या जगातील यमुनेप्रमाणे आहे आणि जीवांना मुक्ती देण्यासाठी काशी तीर्थक्षेत्रावर गेल्यानंतर जशी या जीवाला मुक्ती मिळते, तशी रामकथा ही जीवाला मुक्ती देणारी असून ही कथा प्रभू श्रीरामचंद्रांना पवित्र तुळशीप्रमाणे आवडते. हीच रामकथा देवादिदेव महादेव यांना, भगवान शिवशंकर यांना नर्मदेप्रमाणे आवडणारी कथा आहे. आपणाला सर्वांना माहीत आहे, नर्मदा ही माता पार्वती असून ती नदीच्या प्रवाहाच्या रूपाने वाहते. हीच कथा जी आहे सर्व सिद्धी आणि सुख संपत्तीची खाण असून ही सद्गुणरूपी देवांना उत्पन्न करणारी कथा असून त्यांचे पालन पोषण करणाऱ्या देवतांचे पालन पोषण करणाऱ्या माता अदितीसारखी आहे. ही जणू श्रीरामचंद्रांच्या भक्ती आणि प्रेमांच्या परम सीमेसारखी आहे. तुलसीदास म्हणतात, रामकथा ही मंदाकिनी आहे. रामकथा ही मंदाकिनी नदी आहे. निर्मल चित्रकूट होय आणि सुंदर स्नेह हेच वन आहे. त्यामध्ये श्री सीताराम विहार करतात. रामकथा ही पाप, दुःख, शोक यांची नाश करणारी कथा असून भक्ताच्या मनरूपी वनामध्ये काम, क्रोध, लोभ आणि कलियुगामध्ये पापरूपी हत्तींना ठार मारणारे सिंहाची जी छावी आहे आणि भगवान शिवांचे पूज्य आवडते अतिथी आहेत, तसेच दारिद्र्यरूपी दावनल विझवून टाकण्याची कामना करणारे मेघ म्हणजे प्रभू श्रीरामचंद्राची कथा आहे. काम, क्रोध, लोभ हे विषयरूपी सापांचे विष उतरण्यासाठी ही कथा मंत्र आणि महामणी आहे. माणसाच्या ललाटावर जे आपल्या कपाळावर लिहिलेले आहे, जे आपले प्रारब्ध आहे, ते नष्ट होण्यास कठीण असलेले वाईट लेख सुद्धा, आपलं प्रारब्ध सुद्धा बदलण्याची ताकद फक्त रामनाम या मंत्रामध्ये आहे. अज्ञानरूपी अंधकार दूर करणारी सूर्यकिरणासमान अशी ही रामकथा असून ही कथा ऐकणाऱ्या भक्तांचे रक्षण करण्यासाठी जसा उन्हाळ्यामध्ये दाह होतो आणि मेघांचा वर्षाव झाल्यानंतर शांत वाटते, तशी ही रामकथा जीवाला शांती देणारी असून मनोवांछित वस्तू देणाऱ्या श्रेष्ठ अशा कल्पवृक्षासारखी आहे आणि हरिहरांची सेवा करणाऱ्या सेवकासारखी अशी ही कथा असून ही कथा रामकथा म्हणजे जडजीवांचे उद्धार करून घेण्यासाठी असून रामकथा म्हणजे पौर्णिमेच्या चंद्राच्या किरणाप्रमाणे सर्व सुख देणारी असून सज्जनरूपी कुमुदिनी आणि चकोरांच्या चित्तासाठी ते विशेष हितकारक आणि लाभदायक आहे. तुलसीदास सांगतात, माता पार्वतींनी भगवान शंकर यांना जी प्रश्न विचारली आणि त्यांची उत्तरे भगवान शंकर यांनी जी माता पार्वती यांना दिली ती सर्व प्रकारे मी येथे कथेची रचना करून सांगेल असे तुलसीदास सर्व भाविक भक्तांना सांगत असून तुलसीदास भगवान शंकर यांच्या चरणी नतमस्तक होऊन कथेला सुरुवात करत असून ते सांगतात, चैत्र मासातील नवमी तिथी मंगळवार या दिवशी अयोध्येमध्ये हे रामचरित्र विक्रम संवत 1631 मध्ये प्रकाशित झाले असून त्या दिवशी प्रभू श्रीरामचंद्र यांचा जन्म असतो. त्या दिवशी सर्व तीर्थे अयोध्येमध्ये येत असतात असे वेद सांगतात. असुर, नाग, पक्षी, मनुष्य, मुनी, देव हे सर्वजण अयोध्येमध्ये येऊन भगवान श्री रामचंद्रांची सेवा करतात. बुद्धिमान भक्तजन मंडळी प्रभू श्री रामचंद्रांचा जन्मोत्सव साजरा करतात आणि श्रीरामचंद्रांच्या सुंदर कीर्तीचे गायन करतात. बाबांनो, शरयू नदी जी आहे तिचे दर्शन, स्पर्श, स्नान आणि जलप्राशन या गोष्टी सर्व पापांचे हरण करतात असे वेद पुराण सांगतात. शरयू नदी ही मोठी पवित्र आहे, तिचा महिमा अनंत आहे. त्या नदीचे महात्म्य बुद्धिमती माता सरस्वती सुद्धा वर्णन करू शकत नाही असे तुलसीदास आपल्या काव्यामध्ये लिहित असून रामचरितमानस ऐकल्यानंतर मनाला शांती मिळते. हे चरित्र महादेवांनी स्वतः रचून आपल्या मनामध्ये ठेवले होते आणि योग्य वेळ येताच ते चरित्र माता पार्वतींना सांगितले. भगवान शंकर यांनी आपल्या मनातील जे रामचरितमानसचे चरित्र मला प्रसन्न होऊन ते लिहिण्यास प्रवृत्त केले. त्यामुळे मी या ग्रंथाचे नाव रामचरितमानस असे ठेवलेले आहे. रामचरितमानस जसे आहे, ज्या प्रकारे बनलेले आहे, ज्या हेतूने जगामध्ये याचा प्रचार झाला, ती सर्व कथा देवादिदेव महादेव, भोले भंडारी, उमा महेश्वर यांचे स्मरण करून तुलसीदासांनी जगाच्या कल्याणासाठी रचलेली आहे. जे संत आहेत ते जगाच्या कल्याणाकरता काव्य लिहून ठेवतात आणि जगाचे कल्याण होते. जगाच्या कल्याण संताच्या विभूती, देह कष्टविती परोपकारे, देह कष्टविती परोपकारे. बाबांनो, रामकथा ही अत्यंत सुंदर आहे. श्रीराम आणि माता सीता यांची कीर्ती, यांची कथा रामचरितमानस या सरोवरातील अमृतासारखे जल आहे. या कथेमध्ये जे विचारपूर्वक चार अत्यंत सुंदर भुशुंडी, गरुड, शिवपार्वती, याज्ञवल्क्य, भारद्वाज आणि तुलसीदास यांचे संवाद रचलेले आहेत, तेच या पवित्र व सुंदर सरोवराचे चार मनोहर घाट आहेत.
यातील सात कांडे ही मानस सरोवराच्या सात सुंदर पायऱ्या आहेत. ज्ञानरूपी नेत्रांनी त्या पाहताच मन प्रसन्न होऊन जाते. अशा महिमांचे वर्णन या श्रीरामचरित मानसमध्ये देवादिदेव महादेव भगवान शंकर यांच्या कृपेमुळे रचण्यामध्ये आलेले असून जे लोक हे चरित्र लक्षपूर्वक ऐकतात, गातात, तेच या चार तलावाचे रखवाल म्हणजे दरवाजे असून जे स्त्री पुरुष यांचे आदराने श्रवण करतात, या सुंदर मानसांचे श्रेष्ठ अधिकारी असलेले देव आहेत, असे तुलसीदासजी सांगत असून या श्रीरामचरित्र मानस या कथेचे जो कोणी आदराने श्रवण करतो त्याच्याकडे कली, जे हे कलियुग आहे, वाकड्या नजरेने पाहू सुद्धा शकणार नाही. असे हे श्रीरामचरित मानस पवित्र सुंदर असून आपण सर्वांनी आणि आपल्या सहवासामध्ये इतरांची सुद्धा मने भगवत भक्तीकडे वळावी यासाठीही आपण प्रयत्न करावा. भगवान शंकरांचे जे आराध्य आहे प्रभू श्रीरामचंद्र यांचा भगवान शंकर हे सतत 24 तास रामनामाचा महिमा गात असतात. त्रेतायुगामध्ये भगवान शंकर हे अगस्त्य मुनींना भेटण्यासाठी गेले होते. त्याचबरोबर जगज्जननी माता पार्वती ही सुद्धा भगवान शिवशंकर यांच्या सोबत होती. ऋषींनी संपूर्ण जगांचे ईश्वर समजून भगवान शंकर यांची पूजा केलेली आहे. बाबांनो, देवाधिदेव महादेव कैलासवासी हे आपल्या वाणीमध्ये सतत नेहमी श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या नामाचा, राम नामाचा सतत अहर्निश जप करत असतात. मग आपण या पृथ्वी तलावर आहोत, आपला जो जडजीव आहे याचा उद्धार करून घेण्यासाठी आपण का बरे भगवान शंकर यांची पूजा करून भगवान शंकर आणि त्यांचा आराध्य प्रभू श्री रामचंद्र यांचा जप का करू नये? म्हणून आपल्याकडे वेळ फार कमी आहे. नाम संकीर्तन जप करावा आणि आपल्या जीवाचे कल्याण करून घ्यावे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.